दिवाळीचा सण काहीच दिवसांवर येऊन ठेपला आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व या सणाची आतुरतेने वाट बघत असतात. हा सर्वात मोठा सण आहे. दसऱ्याच्या वीस दिवसांनंतर दिवाळी येते. हा सण संपूर्ण देशात आनंदानं आणि उत्साहानं साजरा केला जातो. या सणासाठी प्रत्येक भागात काही विशिष्ट परंपरा आहेत. दिवाळीत Maharashtra त किल्ले बनवतात. killa बनवण्यासाठी जय्यत तयारी केली जाते. घराच्या बाहेर किल्ले बनवले जातात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत killa बनवण्यासाठी विशेष उत्साही असतात. Maharashtra त किल्ले बनवण्याच्या स्पर्धा देखील आयोजित केल्या जातात. पण हे किल्ले का बनवतात याचे महत्त्व काय आहे जाणून घेऊया. सोळाशे तीसच्या आधी Maharashtra प्रदेशात दिवाळीच काय तर कुठलाही सण हा फक्त प्रथा म्हणून सुरू होता. आनंद ओसंडून वाहत गेलाच नाही कधी. दुष्काळामुळे ना कधी सामान्यांची भूक शमली, ना घरच्या कारभारणीला नवकोरं लुगडं नेसायला मिळालं. दुष्काळ, रोगराई हे तर पाचवीलाच पुजलेले, पण वरून परकीय जुलमी सत्ताधीशांचा आथा त्रास, छळ तो वेगळाच. एकाच वेळी अस्मानी आणि सुलतानी संकटाशी तोंड देत सामान्यांची ससे होलपट होत होती. रयत ह्या संकटात होरपळून निघत असताना सोळाशे तीस साल बाळा त्यांच्या अंधारलेल्या जीवनात सुवर्णमय प्रकाश घेऊन आलं. सुलतानी संकटाला आव्हान देत गर्जना करत उजाडलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेवर पुत्रवत प्रेम केलं. ज्याचे gadkille याचे राज्य हे महाराजांनी जाणलं होतं, म्हणून त्यांनी अनेक किल्ले जिंकले. किल्ले हे प्रतीक असतात संकटाशी कसं भिडायचं याचे. ते संरक्षक असतात प्रदेशाचे, प्रजेचे. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता कोणत्याही परिस्थितीत उभं कसं राहायचं याचे. या गड किल्ल्यांमुळेच Maharashtra चीच नव्हे तर पुढे अखंड हिंदुस्थानची प्रजा हा निर्भयपणे आनंदाने जगू लागली. शिवकाळात प्रजेला स्वातंत्र्य मिळाले होते. तो एक सुवर्णकाळ होता. maharaj व किल्ल्यांप्रती एक आदरभाव म्हणून घराबाहेर दिवाळी सणाला किल्ले बनवतात. दिवाळी हा सण दिव्यांचा, लक्ष्मीचा. गड किल्ल्यांमुळेच व त्या अर्थी छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच रयतेचे घर प्रकाशित झाले व समृद्ध झाले व किल्ले हे संरक्षकतेचं प्रतीक आहे. म्हणून दिवाळीला घराबाहेर किल्ले बनवण्याची प्रथा सुरू झाली. killa बांधणे हे छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली देणे असे मानले जाते. मुघलांशी युद्धात त्यांनी अनेक किल्ले काबीज केले. इतिहासातील अनेक सुवर्ण क्षण, अनेक मोहिमी, आनंदाचे दुःखाचे क्षण, पराभव, एकूण विजय, पराक्रम, आक्रमण यांचे हे किल्ले साक्षीदार आहे. या इतिहासामुळे मुलांमध्ये सकारात्मकतेचं बीज रोवले जाते. दिवाळीत killa का बनवतात हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा याविषयी आपल्यातली ज्येष्ठ मंडळी एक उदाहरण देतात. ते असं सांगतात, अकरा पूर्वीच्या काळात दळणवळणाची साधनं उपलब्ध नव्हती, त्यामुळे गावातील काही ठराविक लोकच gadkille पाहायला जात होते. मग ते killa बघून आल्यावर दिवाळीच्या काळात लहान मुलांना त्या किल्ल्याचा इतिहास सांगत असत. त्यात किल्ल्याची बांधकाम शैली, त्यावर असणारे बुरुज, त्याची माहिती गोष्टीच्या रूपात लहान मुलांना सांगायचे. मग त्यानुसार मुलं किल्ल्याची प्रतिकृती साकारत. Maharashtra त अनेक दशकांपासून मातीचे किल्ले बनवणे लोकप्रिय आहेत. मुलांना किल्ल्यांच्या इतिहासाची माहिती शाळेत पूर्णत्र मिळतेच, पण या killa बनवण्याच्या प्रक्रियेतून त्यांना आपल्या समृद्ध संस्कृतीबद्दल आणि वारशाबद्दल खूप काही शिकायला मिळते. killa बनवण्याच्या प्रक्रियेशी संबंधित अनेक कथा आणि परंपरा आहेत ज्या मुलं लक्षपूर्वक ऐकतात. किल्ल्याच्या बांधकामासाठी आवश्यक माती आणि पाण्याचे गुणोत्तर, मिश्रणाची सुसंगतता, इतर सहाय्यक सामग्रीची आवश्यकता या दृष्टीनेही बरीच तयारी आवश्यक आहे. एवढेच नाही तर तपशील आणि सौंदर्य शास्त्राच्या भावना लक्षात घेणं आवश्यक आहे. या गोष्टी मुलांना घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आता जरी फ्लॅट संस्कृती असली तरी ही आजही मुलं आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात किंवा गॅलरीत killa बनवतात. गावात आजही माती, शेण, दगडपोतं, चिकट धान्याचं पीठ एकत्र करून killa बनवतात. किल्ल्याची बांधणी झाल्यावर त्यावर डागडुजी केली जाते. गेरू चुनाचा वापर करून धान्यांनी नक्षीकाम केले जाते. किल्ल्यावर ध्वज लावतात. झेंडूच्या फुलांचे तोरण बांधले जाते. किल्ल्यावर रोषणाई केली जाते. छत्रपती Shivaji maharaj आणि त्यांच्या मावळ्यांच्या मूर्त्या ठेवल्या जातात. killa पूर्णपणे बांधल्यानंतर मुले मातीपासून बनवलेल्या योद्ध्यांच्या पुतळ्यांनी सजवतात. त्यांना मावळे म्हणतात. दिवाळीत हे मावळे बाजारात सहज उपलब्ध होतात. मुले त्यांच्या किल्ल्यांना जंगलाचे स्वरूप देण्यासाठी गवत देखील वाढवतात. अनेक मुलं एकत्र येऊन killa बांधतात. killa तयार केल्यामुळे मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळते. याशिवाय मुलांना इतिहासाची माहिती समजते. त्यांना किल्ल्यातील ऐतिहासिक आणि भौगोलिक बांधकामाची ओळख होते. killa बनवण्यासाठी दिवाळीच्या काही दिवसांपूर्वीपासून एकोणीशी killa बनवण्याच्या तयारीला लागतात. सपाटीवरील killa, पाण्यातला killa, डोंगराच्या किल्ल्याचे प्रतिरूप तयार केले जाते. किल्ल्यावर इतिहासाची माहिती देणारे फलक लावतात, जेणेकरून इतिहासाची माहिती प्रेक्षकांना मिळू शकेल. नंतर अनेक ठिकाणी किल्ल्याच्या स्पर्धा घेतल्या जातात आणि उत्कृष्ट killa बनवणाऱ्यांना बक्षिसे दिले जातात. killa बांधणीच्या माध्यमातून किल्ल्यांच्या प्रती आदर निर्माण होतोच, तसेच इतिहासाची उजळणी देखील होते. killa तयार केल्यामुळे मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळते. टाकाऊ वस्तूचा वापर योग्य पद्धतीने करून मुले किल्ल्यावर सुबकता आणण्यासाठी प्रयत्न करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुले जेव्हा killa तयार करतात तेव्हा तर यांना त्या किल्ल्याची ऐतिहासिक, भौगोलिक आणि बांधकामाची ओळख होते. अनेक मुलं एकत्र येऊन killa तयार करतात, त्यामुळे त्यांना एकीचे बळ कळते आणि मुलांच्या मनामध्ये किल्ल्याप्रती आदर निर्माण होतो. किल्ल्यात संरक्षण ही ही आपली जबाबदारी आहे हा विचार बालमनावर रुजवला जातो. आजची परिस्थिती पाहता गड किल्ल्याचे संवर्धन, ऐतिहासिक वारसाचे जतन ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या भागातील एखाद्या जुन्या किल्ल्याची प्रतिकृती दिवाळीत तयार करा, साकारा आणि जुन्या इतिहासाला आठवणी पुन्हा उजाळा देण्याचे काम करा. जय शिवराय.